वाव, काय मस्त थंडी पडलेली आहे बाहेर आणि ताजी ताजी गवती चहा आणि वेलचीचा चहा, तोही गुळाचा म्हटल्यावर तर मग विचारूच नका. खूप सुंदर असा गुळाचा चहा आपला तयार होणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, इथं मस्त ताजी ताजी गवती चहा घेतलेली आहे, मस्त वेलची घेतलेली आहे, गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ खिसूनच घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्या प्रकारे तुम्ही गूळ वापरू शकता आणि सोडा वगैरे काही न वापरता अजिबात आपला गुळाचा चहा फाटणार नाही. फक्त तुम्ही एक ट्रिक पुढं मी सांगल, अगदी साधी सोपी आहे, काही केलेलं नाही तरी आपला गुळाचा चहा फसणार नाही, फाटणार नाही. तुम्ही पुढं बघालच. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हा मस्त असा गवती चहा आणि वेलचीचा गुळाचा चहा. बघा, आता गॅस चालू केला, गॅसवर पातेलं ठेवलं. आता मी इथं थोडंसं पाणी टाकून घेतलं, म्हणजे साधारण 1 कप असेल आणि मी अंदाजेच टाकलेला आहे. आता तुम्ही अंदाज तुमचा लावून घ्या. गोड पण तुम्हाला कसं पाहिजे त्या प्रकारे तुम्ही गोड कमी जास्त करू शकता आणि अजिबात गुळाचा चहा तुमचा फाटणार नाही. तुम्ही फक्त एक ट्रिक वापरा, मी पुढं तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघा, पाणी आधी उकळू द्यायचं आणि आधी तर सर्वांचे मनापासून खूप खूप मी आभार मानते. तुम्ही सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपी या चॅनलला भरभरून प्रेम सपोर्ट करत आहात. तुमचा आशीर्वाद कायम असाच राहू द्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता पाणी असं मस्त छान तापल्यानंतर छान अशी गवती चहा टाकून घेतली. मी थोडीशी जास्तच वापरलेली आहे, कारण गवती चहा आणि गुळाचा चहा, वेलचीचा चहा म्हटल्यावर थंडीच्या दिवसांमध्ये वा, मग तर विचारूच नका. आता बघा, मी इथं 2 ते 3 वेलची घेतलेली आहे. तुम्ही एक सुद्धा वापरू शकता. मला थोडासा फ्लेवर छान जरा जास्त आवडतो म्हणून मग मी वापरलेली आहे. आता बघा, मस्त छान असं आता उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर वेलची पण टाकून घेतली आणि गवती चहा आणि वेलची आधी पाण्यामध्ये छान उकळू द्यायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा पाण्यामध्ये म्हणजे आपल्या चहाला येणार आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला इथं चहा पावडर वापरायची आहे. आता मी इथं बघा 2 चम्मच मी चहा पावडर वापरलेली आहे. इथं आपले 2 कप भरून चहा होणार आहे छोटे आणि मोठा 1 कप भरून होणार आहे, म्हणजे 1 ते 1.5 कप. आता बघा, मस्त अशी चहाला उकळी येत आहे. छान अशी चहा पावडर, आधी गवती चहा वेलची उकडून घेतली, नंतर चहा पावडर टाकली. आता चहा पावडर मस्त उकडू द्यायची आणि छान अशी बघा आता मस्त उकळी येत आहे.
तुम्ही नक्की गुळाचा चहा बनवून बघा. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल खरोखर चहा फाटला नाही आणि खूप सुंदर होणार आहे. आता इथं बघा, आपलं छान अशी चहा आधी उकडून झालेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला दूध टाकायचं आहे. तुम्हाला कितपत दूध घालायचं वापरायचं त्यानुसार करा तुम्ही. आता मी दूध टाकून घेतलेलं आहे बघा, अंदाजानेच मी वापरलेला आहे. छोटे 2 कप आपली चहा होणार आहे आणि मोठा 1 कप भरून चहा होणार आहे. तर बघा, मस्त असं मी आता दूध टाकून घेतलं. आता छान असं चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हलवलं म्हणजे पूर्ण एकत्र छान एकजीव होतं. आता बघा, छान असं चहा आपला मस्त शिजत आहे. अजिबात कोणतीही घाई करायची नाही गूळ वगैरे वापरायची. तुम्ही पुढं बघालच. आणि सोडा, काही जण सोडा वापरतात, पण सोडा न वापरता काही जण चहा पूर्ण गॅस बंद झाल्यावर मग गूळ टाकतात, मग तो चहा पूर्ण गार होऊन जातो, म्हणजे प्यायलासुद्धा मजा येत नाही. आता बघा, मस्त चहा उकडू द्यायचा. चहा छान उकडला म्हणजे चहाला कलर पण छान येतो आणि हलवत राहायचं. आता बघा, आपला चहा मस्त उकडून झालेला आहे आणि कलर बघा. आता तुम्हाला आता इथंच ही खास ट्रिक आहे की पूर्ण गॅस बारीक करून टाकायचा, त्यानंतर गूळ टाकायचा आहे आपल्याला. आता मी गॅस वगैरे काही बंद केलेलं नाही, तुम्ही बघू शकता चहा उकडतो आहे आणि पूर्ण गॅस एकदम बारीक करून टाकायचा आणि बारीक गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चहा असा मस्त उकडू द्यायचा आणि काही हलवायचं वगैरे काही नाही. आणि बघू शकता तुम्ही स्वतः बघत आहे की चहा आपला फाटलेला नाही आहे. गूळ टाकून, फक्त गूळ तुम्ही खडे वापरू नका, पूर्ण गूळ खिसूनच घ्या. आणि हीच काही नाही, अगदी साधी सोपी ट्रिक आपण वापरलेली आहे. आता बघा, मी गॅस बंद केला आणि एकदा मस्त हलवून घेतला आणि आपला गुळाचा चहा मस्त असा छान गरमागरम तयार झालेला आहे. आता आपण पिण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण चहा प्यायला, गुळाचा चहा. आता बघू शकता, मस्त असा आपण कप घेतलेला आहे आणि छान असं बघा चहा आपण गाळत आहे आणि काय छान वास सुटलेला आहे गवती चहाचा, वेलचीचा. आणि वाव, गुळाचा चहा म्हटल्यावर तर मग प्रत्येकांना आवडतो. कोणाकोणाला गुळाचा चहा आवडतो नक्कीच सांगा. बघू शकता, आपला गुळाचा चहा तयार झालेला आहे. या सर्वांनी गुळाचा चहा प्यायला. श्री स्वामी समर्थ.